आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूरच्या जडणघडणीत श्री विलासराव देशमुख व त्यांच्या परिवाराचे मोठे योगदान आहे. असे असताना अकारण श्रेय घेण्याचा प्रकार सुरू झाला आहे. लातूर शहरातील पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन येथे मंजूर असलेले अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करावे यासाठी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख हे सातत्याने पाठपुरावा करीत होते. तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना त्यांनी या संदर्भाने पत्र दिले होते. दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस या नऊ वर्षात अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्याच्या संदर्भात माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी सतत पाठपुरावा केलेला आहे.
लातूर येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विषयात अनेक जण विनाकारण श्रेय घ्यायचा कार्यक्रम परत एकदा चालू केलेला आहे. माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी माननीय त्यावेळेचे चंद्रशेखरजी दादा यांना त्यावेळेला पत्र दिलं होतं की लातूर येथील मंजूर असलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात येत्या शैक्षणिक वर्षापासून प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याबाबत. यामध्ये माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी सांगितलं होतं की लातूर येथे दोन विषय दोन हजार सोळा मध्ये शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाची मंजुरी झालेली होती आणि लगेच तुम्ही त्याची प्रवेश प्रक्रिया चालू करा, जेणेकरून दोन हजार तेवीस ला इथून बॅच बाहेर पडेल, अशी मागणी माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी तेवीस तारखेला तेवीसला एप्रिल तेवीसला मागणी केलेली होती. तर हे सगळं कार्य करत असताना लातूर हे एक शैक्षणिक हब आहे, इथं मेडिकल कॉलेज आहे, इथं शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं, कारण लातूरला विद्यापीठाचा उपदर्जाचं केंद्र आहे, लातूरला बोर्डाचं ऑफिस आहे, लातूरला मेडिकल कॉलेज आहे, लातूरला शासकीय शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय व्हावं ह्या व्यापक दृष्टिकोनातनं ही मागणी सतरा एप्रिल दोन हजार तेवीसलाच केली होती शिक्षण तंत्र शिक्षण मंत्र्याकडे. त्याच्यामुळे विनाकारण जे श्रेय घेणं चाललंय हे काही योग्य नाही. याला लातूरची जनता ही हुशार आहे. फक्त डिजिटल बॅनर मोठे मोठे लातूर शहरात लावले म्हणजे काम केले असं नाही, पण ज्याचं प्रत्यक्षात लातूरमध्ये काम आहे त्यांनी लातूरचं काम सांगावं. बाहेरच्या लोकांनी कोणी येऊन लातूरमध्ये बोर्ड लावून त्याचं श्रेय घेणं हे काही योग्य नाही.
नुकताच लातूर जिल्ह्यामध्ये नवीन अभियांत्रिकी महाविद्यालयाला सुरुवात झाली, प्रवेश चालू होत आहे. त्या अनुषंगानं काही चर्चा लातूरमध्ये चालू झाली, हे श्रेय कोणाचं वगैरे, कोणाला श्रेय घ्यायचं त्याच्याबद्दल त्याने ते घ्यावं, परंतु वास्तविकता ही आहे की दोन हजार सोळा साली लातूरच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाला मान्यता मिळाली, परंतु दोन हजार सोळा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत नऊ वर्ष हे अभियांत्रिकी महाविद्यालय चालू व्हायला लागले, उशीर झाला.
खरं तर यामध्ये बऱ्याचदा अमित देशमुख साहेबांनी पाठपुरावा केला हे अभियांत्रिकी महाविद्यालय लवकर चालू व्हावं म्हणून. दोन हजार तेवीस साली सुद्धा तत्कालीन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना साहेबांनी पत्र दिलं आणि मागणी केली की निदान या वर्षीपासून तरी हे अभियांत्रिकी महाविद्यालय चालू झालं पाहिजे. ठीक आहे, उशीर झाला, दोन हजार पंचवीस पासून ते चालू होत आहे, आता नवीन ऍडमिशन चालू होतील. परंतु मला याच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की लातूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्रांती घडवली आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी. अनेक शिक्षण संस्थांना मान्यता देणं असेल, त्यांच्या उन्नतीमध्ये प्रगतीमध्ये मोलाचं योगदान देणं असेल, लातूरमध्ये विद्यार्थी हे दरवर्षी मेरिटमध्ये यायचे. या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, उच्च शिक्षणासाठी इथेच संस्था उभारल्या पाहिजेत, हा एक मानस त्यांचा होता. मग अभियांत्रिकी महाविद्यालय होतं, प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेज होतं, प्रायव्हेट मेडिकल कॉलेज होतं, मग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आलं पाहिजे म्हणून विलासराव देशमुख साहेबांनी लातूरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना केली. आणि नंतर त्याच्यानंतर महिला तंत्रनिकेतन, म्हणजे गरीब ज्या महिला आहेत, मुली आहेत, ज्या ज्यांना शिक्षण परवडत नाही अशांसाठी निवासी महाविद्यालयाची सोय सुद्धा लातूरला केली. त्यानंतर अभियांत्रिकी महाविद्यालय व्हावं यासाठी पाठपुरावा केला. आज ते पूर्ण स्वप्न होत आहे आणि अभियांत्रिकी महाविद्यालय लातूरमध्ये चालू होत आहे. परंतु काही सुपारी बहादर पत्रकारांना असं वाटतं की यामध्ये कोणाचं श्रेय आहे, कोणाचं काय आहे. त्यांनी म्हटलं एक तरी कागद दाखवा. आम्ही कागद दाखवला. काल माझ्या फेसबुक पोस्टवरही मी लिहिलं की बाबा हा घ्या पुरावा. परंतु मला हे म्हणायचं आहे की आपले आपला मतदारसंघ जो अभिमन्यू पवार साहेबांचा मतदारसंघ आहे औसा, त्या औसा मतदारसंघातील पाच हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. ते लोक पीक विम्यासाठी त्रस्त आहेत. शेतकरीची कर्जमाफी तुम्ही भाजपचं सर-, सरकार आल्यानंतर करणार होतात, शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही, सोयाबीनचा भाव कमी आहे, त्यावर तुमचं लक्ष नाही. परंतु एखादं काम झालं की मी कसं केलं यासाठी मग आपणच उभा केलेले होर्डिंगवाले आणि आपलीच होर्डिंग अशा पद्धतीनं लावणं आणि त्याचं श्रेय घेणं, आमची त्याच्याबद्दल पण हरकत नाही, परंतु वस्तुस्थिती लातूरकरांना कळली पाहिजे यासाठीच हा माझा अट्टहास.
Thanks for watching Ekmat Digital.